नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज मागच्या साईडला वरती वरती का जातो, ब्लाऊज पाठीमागच्या साईडने वरती वरती जातो आणि तोच ब्लाऊज समोरच्या साईडने खाली उतरल्यासारखा होतो, गळाही खाली उतरल्यासारखा होतो आणि पाठीमागची सर्व बाजूही समोर गेल्यासारखी होते. तर हा प्रॉब्लेम मी तुमचा आज सॉल्व करणार आहे. त्यामुळे समोरच्या साईडला तुमचा ब्लाऊज उतरणार नाही आणि पाठीमागेही ब्लाऊज वरती चढणार नाही. त्यासोबतच अजूनही खूप सारे प्रॉब्लेम, जसे की तुमच्या मुंड्याच्या खाली मिऱ्या येतात आणि ही बघा ही साईड खाली येते आणि पाठीमागचा भाग वरती जातो. तर हा प्रॉब्लेम येऊ नये आणि मुंड्यामध्ये असे चोळ चुन्या फुगा येऊ नये आणि त्यासोबतच शोल्डर तुमचे कसेच खाली उतरू नये, हे संपूर्ण प्रॉब्लेमवर सोल्युशन आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण बारीक बारीक माहिती तुम्हाला मिळेल आणि तुमचे ब्लाऊज कधीच चुकणार नाही. चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, समजून सांगण्यासाठी मी इथे कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. आता या कस्टमरच्या ब्लाऊजवरून आपल्याला माप काढायचं आहे. तर हे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आलेले आहे. तर चला आता आपण या ब्लाऊजचे माप काढून घेऊया. तर बघा, समोरच्या साईडने मी ब्लाऊज हुका लावून घेतलेले आहे आणि एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजत घेतलेले आहे. तर हे भरलेले आहे साडे अठरा इंच. तर तुम्ही म्हणसाल मागच्या साईडने का मोजले नाही, तर मागच्या साईडने डिझाईनचा गळा असल्यामुळे माप बरोबर येणार नाही, त्यामुळे मी समोरच्या साईडने मोजणार आहे. तुमचा जर मागचा गळा गोल किंवा चौकोनी असेल तर तुम्ही मागच्या साईडनेच मोजायचे आहे. तर बघा, इथे ब्लाऊज कसलाच ओढाताण न करता मी व्यवस्थित ठेवलेला आहे आणि एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजून घेतलेले आहे. तर हे भरलेले आहे साडे अठरा इंच. तर बघा, इथे समोरचे साडे अठरा इंच तर मागचे पण साडे अठरा इंच, तर किती झाले सदोतीस इंच. म्हणजे हे माप कितीचे आहे, सदोतीस साईजचे आहे, म्हणजे ऑड साईज आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा असतो, तर छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, तर सदोतीसचा किती येईल, सव्वा नऊ येईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सदोतीसचा छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर सदोतीसचा जर आपण चौथा भाग केला तर येते सव्वा नऊ इंच. तर मी आता सुरुवातीपासून टेप ठेवणार आहे, तर सव्वा नऊ इंचापर्यंत मार्किंग करून घेणार आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. तर बघा, मार्किंग करून घेतलेली आहे, तर समोर बरोबर दीड इंचच आपली शिलाई मार्जिन राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बारीक बारीक माहिती दिलेली आहे आणि सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन मी सांगितलेले आहे. आता ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच, तर अर्धा इंच मी वाढवून घेणार आहे. तर चौदा इंचावर मी उंचीला मार्किंग करून घेणार आहे.
चौदा इंच उंचीला मार्किंग मी करून घेतलेली आहे. आता बघा, छत्तीस साईज असो किंवा छ सदोतीस साईज असो, तर त्यासाठी आपण सुरुवातीपासून शोल्डर आणि गळ्याचे माप जे टाकत असतो तर ते साडेपाच इंचावर टाकत असतो. छत्तीस असू दे, सदोतीस असू दे, दोन्हीसाठी पण आपण साडेपाच इंचावरच मार्किंग करणार आहोत. तर बघा, सुरुवातीपासून मी टेप ठेवलेला आहे, तर साडेपाच इंचावर मार्किंग करणार आहे. तर यामध्ये गळा येणार आहे अडीच इंचाचा आणि राहिलेले शोल्डर येणार आहे. आणि छत्तीस असो सदोतीस असो त्यासाठी मुंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंचाचा, म्हणजे जी मुंड्याची उंची असते ती साडेपाच इंच आपल्याला घ्यायची आहे आणि असा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपण जे सुरुवातीपासून साडेपाच इंचावर माप टाकले होते तर त्यामध्ये अडीच इंचाचा गळा असतो, तीन इंचाचे शोल्डर असते. तर अडीच इंचावर मी आखून घेतलेले आहे गळ्याची रुंदी आणि गळ्याची उंची हे कस्टमरच्या आवडीनुसार आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, कस्टमरला गळ्याचा आकार चौकोनी पाहिजे होता, तर त्यांनी दुसरं एक माप दिलेले आहे, एक ब्लाऊज दिलेले आहे की या ब्लाऊजचा जो गळा उंचीला आहे तितकाच मला गळा हवा. तर हा आहे दहा इंच उंचीला, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. पहिले तर आपण जे आहे तेच घेणार आहोत दहा इंच, नंतर वाढून घेऊयात. तर बघा, उंचीला गळा इथे मी दहा इंचावर मार्किंग करणार आहे, नंतर वाढून घेऊ अर्धा इंच. अर्धा इंच यासाठी की वरती शोल्डरमध्ये पाव इंच शिलाईमध्ये जाते आणि जेव्हा आपण गोठ लावत असतो तेव्हासुद्धा पाव इंच शिलाईमध्ये जात असते. तर आता सध्या मी दहा इंच घेतलेला आहे, नंतर अर्धा इंच आपण वाढून घेऊयात. तर बघा, इथे कस्टमरचे शोल्डर मी मोजून घेणार आहे, तर सव्वा दोन इंच आलेले आहे. प्रत्येकाचे शोल्डर हे आवडीनुसार कमी जास्त असते. तर शोल्डर सव्वा दोन इंच आणि शिलाईमध्ये दोन्हीकडून पाव पाव इंच जाईल, गोठामध्ये जाईल आणि जेव्हा आपण बाही बसवतो त्यावेळेस जाईल. तर बघा, इथे अर्धा पाऊण इंच मी जास्त ठेवणार आहे. तर बरोबर आपले शोल्डर तीन इंचाचे आहे, तर तीन इंचाचे आपल्याला लागणारच आहे. जेव्हा गोठामध्ये आणि बाही जोडण्यामध्ये शिलाईमध्ये जाईल तेव्हा बरोबर सव्वा दोन इंचाचे त्या कस्टमरचे शोल्डर तयार होईल. आणि गळ्याची उंची साडेदहा इंच घ्यायची आहे, तर पहिले मी दहा घेतली होती, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. गळ्याची रुंदी अडीच आहे वरती, तर खाली आपल्याला गळ्याची खोली वाढून घ्यावी लागत असते, त्यामुळे गळ्याचा आकार व्यवस्थित येत असतो. खाली मी पावणे तीन इंच घेणार आहे, पाव इंच वाढून घेणार आहे आणि बरोबर अशी जी वरची मार्किंग आहे आणि खालची मार्किंग आहे ती जोडून घेणार आहे. तुम्हाला गळाखोली याच पद्धतीने द्यायची आहे. गळाखोली जर तुम्ही कमी जास्त केली तर तुमच्या गळ्याचा आकार बिघडू शकतो. वरती समजा गळा दोन इंच असला रुंदीला तर खाली सव्वा दोन घ्यायची, वरती अडीच असेल तर खाली पावणे तीन घ्यायची, वरती जर पावणे तीन असेल तर खाली गळ्याची रुंदी तीन इंच घ्यायची. अशा पद्धतीने गळ्याची खोली दिली तर गळा व्यवस्थित येतो. जेव्हा मागचे टक्स पडते त्यावेळेस तुमचा गळा हा व्यवस्थित येतो आणि गळा कसाच उतरत नाही.
मागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी दीड इंचावर मार्किंग करावी लागते आणि जे मुंड्याची उंची आहे ती उंची मोजायची आहे आणि टेप दुमत मारायचा आहे, म्हणजे बरोबर आपला मध्य निघेल आणि जिथे मध्य निघते तिथे आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता हा मागचा मुंडा आहे, तर मागच्या मुंड्याला जिथे आपण मार्किंग केलेली आहे त्याच्या बाहेरच्या साईडने पाव इंचावर मार्किंग करायची आहे, कारण की हा मागचा मुंडा आहे. आतला जेव्हा मुंडा येईल समोरच्या साईडचा तेव्हा आतमध्ये मार्किंग करायची आहे. मुंड्याचा आपल्याला आकार फिटिंगपर्यंत द्यावा लागतो, तर मी सव्वा नऊ इंचावर मार्किंग फिटिंगची करून घेतलेली आहे. आता वरतून खालीपर्यंत मी एक मार्किंग करून घेणार आहे, लाईन ओढून घेणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की जे समोरची आहे ती शिलाई मार्जिन आहे दीड इंचाची. आले तुमच्या लक्षात? समोरची दीड इंचाची मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. बऱ्याचदा काय होते मैत्रिणींनो, तुमच्या मुंड्यामध्ये चोळ, चुन्या, फुगा हा प्रॉब्लेम येतो आणि तुमचा मुंडा बरोबर बसत नाही, टाईट होतो. तर ते कशामुळे होते? तर बघा मुंड्याचा आकार आपल्याला कसा द्यायचा आहे. जो आपण मुंड्याचा चौकोनी बॉक्स केलेला आहे तर ते शिलाई मार्जिनपर्यंत केलेला आहे. तर शिलाई मार्जिनच्या खाली आपल्याला पाव इंच किंवा अर्धा इंच असे खाली घ्यायचे आहे. तर बघा इथे पाव इंचही घेऊ शकता किंवा अर्धा इंचही घेऊ शकता. आणि जे फिटिंगची मार्किंग आहे तिथून शिलाई मार्जिनपर्यंत अशी तिरकस लाईन ओढायची आहे. म्हणजे बघा आता मुंड्याचा आकार कसा द्यायचा आहे, वरतून जे मार्किंग आहे ती अशी जोडत आणायची आहे. बघा ही मार्किंग अशी जोडत आणायची आहे आणि मुंड्याचे तिथे पाव इंच खाली घ्यायची आहे. आता मी तुम्हाला इथे आखून दाखवते बरोबर फिटिंगपर्यंत. तर ही आता मी नेलेली आहे. आता इथून बघा ही अशी खाली जाऊ द्यायची आहे. त्यामुळे काय होईल, तुमचा मुंडा कसाच टाईट होणार नाही, मुंड्यामध्ये चोळ चुन्या फुगा येणार नाही. तर हा आकार असा येणार आहे. तर इथे बघा आपण हे कट करत नाही, आपण वरतून घेतो मुंड्याचा आकार, त्यामुळे काय होतं तेवढा तुकडा जास्त होते आणि मुंड्याचे तिथे चोळ येतो. तर ते तुमचा चोळ कसाच येणार नाही, तेवढा तुकडा कट झाल्यावर तुमचा चोळ हा निघून जाणार आहे. आता दुसरा प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगते. ब्लाऊज तुमचा मागच्या साईडने वरवर जातो, वरती सरकतो आणि समोर खेचल्यासारखा होतो. तर ते होऊ नये त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, आता लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. आपल्याला पहिले मागचे जे टक्स द्यायचे आहे ते कसे द्यायचे याकडे लक्ष द्यायचे आहे. तर बघा फिटिंगपर्यंत आपल्याला टक्स मोजून घ्यायचे आहे आणि त्याचा निम्मा भाग करायचा आहे. असा टेप दुमत मारायचे आहे आणि इथे मार्किंग करायची आहे. तर बघा इथे मार्किंग केलेली आहे मी टकची. आता टकची उंची ही गळ्याच्या वरती जायला नको, गळ्यापर्यंत आली तर चालते. तर बघा इथे मी टकची उंची आखून घेतलेली आहे. तुमचा गळा जर उंचीला जास्त मोठा असेल तर टकची रुंदी तुम्हाला फक्त पाव पाव इंचावर द्यायची आहे. खूप साऱ्या महिला काय करते, टकची रुंदी पाऊण अर्धा इंचावर देतात, त्यामुळे काय होते तुमचा गळा उतरतो. तर ही टीप तुम्हाला लक्षात द्यायची आहे, फक्त पाव पाव इंचावर, त्या साईडने पाव इंचावर आणि अलीकडच्या साईडने पाव इंचावर. त्यामुळे काय होईल, टक जोडल्यावर तुमचा गळा कसाच उतरणार नाही.
मागच्या साईडने ब्लाऊज वरती जाऊ नये त्यासाठी काय करायचे आहे की जी आपली कमर असते, कमरेच्या तिथे फिटिंगच्या तिथे आपल्याला तिथे काय करायचे आहे, अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे. शिलाई मार्जिनच्या तिथे कमरेच्या तिथे अर्धा इंचावर अशी मार्किंग करायची आहे आणि तिथे टेप ठेवायचा आहे. तर मागच्या टक्सपर्यंत अशी तिरकस लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे हे आपल्याला कट करायचे आहे. हे जर आपण कट केले नाही तर तुमची मागची साईड समोर येईल. तर मी तुम्हाला इथे दाखवते सुद्धा. तर बघा मी इथे आखून घेतलेले आहे. तर हा शिल्लकचा कपडा असतो, हा जर कपडा आपण कट केला नाही तर काय काय प्रॉब्लेम येतील, आपल्या मुंड्याच्या खाली बघा अशा प्लेटा पडतील, म्हणजे चोळ निर्माण होतो, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. तर तो चोळ निर्माण होऊ नये, कारण की काय होते मैत्रिणींनो, खालचा हा कपडा अर्धा इंच आणि वरती जो आपण जर मुंड्यात जर असा आकार घेतला नाही तर तो अर्धा इंच, एक इंचाचा इथे चोळ निर्माण होतो. तर वरच्या साईडने मुंड्याला अर्धा इंच खाली घ्यायचे आहे आणि खालच्या साईडने वरी घ्यायचं आहे. हे तुमच्या लक्षात आले? तर बघा त्यामुळे काय होईल की हा अर्धा इंच कपडा आणि खालच्या साईडचा अर्धा इंच कपडा, एक इंच कपडा शिल्लक राहील आणि मुंड्याच्या खाली तुमच्या प्लेटा पडतील, चोळ पडतील, फिटिंगमध्ये तुमचा ब्लाऊज व्यवस्थित येणार नाही आणि ब्लाऊजही तुमचा वरती जाणार नाही. तर वरती कसा जाणार नाही तर इथे बघा मी तुम्हाला आता दाखवूनच देते, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. तर पहिले मी खालची साईड हे कट करून घेणार आहे, जे मी आखून ठेवलेले आहे, जो तुकडा शिल्लक झालेला आहे ती मी कट करून घेणार आहे. गळा, मुंडा इथे संपूर्ण पेपर आपण कट करून घेणार आहोत. आता इथे मी मागचा गळा कट करून घेतलेला आहे. आता मागचे टक्स मी इथे कट करून घेणार आहे. तर बघा मागचे टक्स कट केल्यावर आणि ते जोडल्यावर गळा थोडासा आपला सरका होणार आहे. जे वरचा अडीच इंच रुंदीला होता, खालचा पावणे तीन होता, तर बरोबर हे जोडल्यावर गळा आपला सरका होणार आहे. आता आपण मुंडा कट करून घेऊयात. मुंड्याच्या तिथे बघा असे तिरकस लाईनमध्ये जे आखून घेतलेले आहे तसेच आपल्याला कट करायचे आहे. तर बघा हा जो तुकडा आहे हा शिल्लक झाला असता, हे जर आपण कट केला नसता तिरकस लाईनमध्ये तर शिल्लक झाला असता आणि मुंड्यामध्ये चोळा आला असता. आता गळा तुम्हाला असा दिसत आहे, तर मागचे टक्स पडल्यावर, मागचे टक्स जोडल्या गेल्यावर गळा बरोबर सरळ होणार आहे आपला. तर बघा हे टक्स मी तुम्हाला इथे जोडून दाखवते, गळा कसा सरका होते ते सुद्धा दाखवते. तर आता मी इथे बोर्ड घेतलेला आहे, त्या बोर्डवर मी हे आखून तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या बारीक बारीक गोष्टी लक्षात येतील. तर बघा पेपर इथे मी असा आखून घेणार आहे.
जशाचा तसा पेपर आखून घेतलेला आहे. आता हे टक्स मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे की मागची साईड कशी वरती जाते. टक्सपासून आपण तिरकस लाईनमध्ये जो तुकडा कट केला होता ते मी इथे आखून तुम्हाला दाखवते. तर बघा आपण आखून घेतलेले आहे. तर गळा आपला असा होणार आहे, गळा असा थोडासा खाली होणार आहे टक्स पडल्यावर. बघा आता असा गळा आहे. तर मागचे टक्स जोडल्या गेल्यावर हे मागचे जे टक्स आपण हे जोडू, मी आता इथे तुम्हाला जोडून दाखवते. तर गळा बघा तिकडे खाली गेलेला आहे थोडासा, त्यामुळे आपण गळा रुंदीला वरती कमी ठेवलेला आहे आणि खाली जास्त घेतलेला आहे. आता कमरेच्या साईडला बघा टक्स जोडल्यावर ते खाली येणार आहे अर्धा इंच. बघा आले खाली, तर बघा कट करून आपले तितके खाली येणार आहे आणि सरळ रेष तयार होणार आहे. बघा टक्स जोडल्यावर बरोबर खाली आलेले आहे. हे जर आपण कट केले नसते तर ते जास्तच खाली आले असते, ते अजून अर्धा इंच खाली आले असते. पाठीचा भाग तेवढाच राहिला असता, पण मुंड्याच्या खाली जे कमरेचे तिथे आहे ते खाली आले असते. तर बघा इथे हा फरक झालेला आहे. टक्स पडल्यावर आपला गळ्याची रुंदीसुद्धा खाली येत असते आणि कमरेमध्ये सुद्धा खाली येत असते. आपण जर पहिलेच गळा रुंदीला जास्त घेतला असता तर गळा आपला उतरला असता, मागचे टक्स पडल्यावर गळा उतरला असता आणि खालचे जे कमरेचे तिथे कट केले नसते अर्धा इंच तर तो सुद्धा खाली आला असता. त्यामुळे काय होते, तुमचे ब्लाऊज हे वरती उचलल्यासारखे होते. तर आता तुमचे कसे झाले असते बघा. आता हे टक्स जोडल्यावर इतका भाग हा वाढला म्हणजे सरळ रेषेमध्ये आला आणि गळासुद्धा असा झाला. आणि आपण जर हे कट केले नसते तर ते अजून खाली आला असता. बघा ते असे झाले असते. तर या साईडने ब्लाऊज असे असते, खूप साऱ्या महिलांचे ब्लाऊज हे असे असते आणि गळासुद्धा उतरला असता. कमरेचे तिथे जर आपण कट केले नसते समजा तर बघा इथे अशा मिऱ्या आल्या असत्या, ब्लाऊज फिटिंगमध्ये बसला नसता, ती साईड खाली गेली असती आणि पाठीमागची साईड ही वरती उचलल्या गेली असती. आणि बघा शोल्डरसुद्धा असे उतरल्या गेले असते. आता मी तुम्हाला ब्लाऊजवर दाखवते, ब्लाऊजवर सांगते. आता हे कस्टमरचे ब्लाऊज आहे समजा, तर बघा हे आहे ना मागच्या साईडने एका रेषेमध्ये आहे, आहे रेषेमध्ये, तर हे कापले नसते तर तुमची ही साईड अशी खाली आली असती आणि गळा उतरला असता. बघा असा गळा आपल्याला पाहिजे आणि अशा सरळ लाईनमध्ये खाली ब्लाऊज पाहिजे. तुम्ही जर ते बरोबर कट केले नसते तर ब्लाऊज तुमचा वरती उचलला गेला असता, मुंड्याच्या खाली ब्लाऊज खाली आले असते. तर तुमचे ब्लाऊज कसे होते बघा, बघा पाठीला सरळ राहते आणि कमरेच्या तिथे खाली येते. बघा मुंड्याच्या खाली अशी खाली येते आणि गळा बी असा फाकल्यासारखा होतो, गळा पण उतरतो. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ नये त्यासाठी तुम्हाला बरोबर मी जसे आज कटिंग सांगितली आहे तशीच कटिंग करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच सर्व व्हिडिओ जाऊन बघा.
चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.